साहेब
आज तुम्ही कोंडाजीबाबा डेरे आश्रममध्ये सगळ्या बातमीदारांना बोलवलंय, नेमकं त्याचं कारण काय, असं कुठला विषय घेऊन आलात तुम्ही?
वाणी साहेब, सर्वप्रथम तुमचे सर्व पत्रकार मित्रांचे मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मा मी बोलावलं आणि तुम्ही उपस्थित झालात. वाणी साहेब, विषय असा आहे, आदिवासी भागामध्ये ज्या मोठमोठ्या शासनाच्या योजना आहेत त्या वैयक्तिक कुणीतरी एका अर्धा हे सगळ्या योजना लुटत आहे. तर त्याच्यामध्ये माझ्याकडे माहितीच्या अधिकारामध्ये जे नाव समोर आलेलं आहे, एक लाभार्थी असा भेटलेला आहे मला वाणी साहेब, का त्यांनी शासनाच्या अनेक मोठमोठ्या योजना लुटलेल्या आहेत. ते लाभार्थीचं नाव आहे मोरे सीताबाई पुनाजी. यांनी सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सात H P open well motor pump घेतलेला आहे, बरोबर वाणी साहेब. त्याच्यानंतर ते मोटर पंप घेण्यासाठी त्यांनी जे जोडलेलं कागदपत्र आहे त्याच्यावरती आहे सात बारा, एक सात बारा जोडलेला आहे. त्याच्यानंतर जे लाईट बिल जोडलेलं आहे तर लाईट बिल जे जोडलं आहे ते लाईट बिल बोगस जोडलेलं आहे ज्या सात बारासाठी. तर त्याची आपण खात्रीसाठी त्या त्याची जी खात्री करण्यासाठी आपण इलेक्ट्रिसिटी बोर्डाला एक प पत्र दिलं होतं. तर त्याने आपल्याला याचं असं उत्तर दिलेलं आहे का ह्या श्रीमती सीताबाई पुनाजी मोरे ह्या नावाने कृषी पंपाचे कुठलेही वीज जोडणी घेतलेली नाही. हा पहिला मुद्दा. हे जे सीताबाई पुनाजी मोरे लाभार्थी आहेत, दुसरा मुद्दा असा आहे, ह्या पेन्शनर आहेत, ह्या शासनाच्या ग शासनाची पेन्शन घेतात, त्याचा हा एक आपण पुरावा आणलेला आहे. आणि ही सीताबाई पुनाजी मोरे जे आहेत ह्या देवराम लांडे साहेबांच्या सासूबाई आहेत, सर्वात महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर पहिला पहिला जो होता साडेसात H P open well motor, तर त्याच्यावरती महत्त्वाचा मुद्दा असा होता का त्याला जो सात बारा जोडण्यात आलेला आहे तर ह्या सात बाऱ्यावरती टोटल नाव आहेत बावीस, टोटल क्षेत्र आहे एक एकशे पंचेचाळीस गुंठे. तर वैयक्तिक सीताबाई पुनाजी मोरे यांच्या याच्या याच्यामध्ये येतोय साडेसहा गुंठे. तर साडेसहा गुंठे क्षेत्र भिजवण्यासाठी सर्वप्रथम पहिलं जे लाभ घेतलेलं आहे ते आहे साडेसात H P open well motor, बरोबर. त्याच्यानंतर दुसरा जो तोच लाभार्थी आणि त्यांनी जे दुसरं घेतलेले सीताबाई पुनाजी मोरेच्या नावाने दुसरा जो लाभ घेतलेला ते तीन इंची पाईप, हे वीस पाईपांचं प्रकरण आहे.
ही योजना हे कधी घेतलंय?
ही हे योजनेचं साल आहे एकोणीस वीस, सन दोन हजार एकोणीस वीसला, बरोबर. त्याच्यानंतर तिसरी योजना जी आहे ती आहे सन दोन हजार अठरा एकोणीसला, ते आहे दोन एच पी इलेक्ट्रॉनिक्स कडबाकुटी वाणी साहेब. तर ही दोन एच पी कडबाकुटी ही जी घेतलेली आहे त्याला पण एक आपण त्यांनी काय जोडलेलं आहे, हे याचं लाईट बिल, तर हे लाईट बिल पुन्हा हे बोगसच आहे. लाईट बिल हे पूर्ण बोगस आहे. याचा जो नंबर आहे ग्राहक क्रमांक बोगस आहे, याची आम्ही पूर्ण खात्री केलेली आहे एम एस सी बीकडे जाऊन. तसं तक्रारी अर्ज एम एस सीला आपण तक्रारी अर्ज पण दिलेला आहे. त्याच्यानंतर तिसरी जे योजना जी आहे ते पाच ते क्षेत्र भिजवण्यासाठी त्यांनी पुन्हा घेतलेलं आहे दोन हजार एकोणीस वीसला पाच एच पी डिझेल पंप, क्षेत्र साडेसहा गुंठे, योजना तिसरी. त्याच्यानंतर त्या क्षेत्रासाठी पुन्हा त्याच महिलेने सीताबाई पुनाजी मोरे यांनी ते क्षेत्र भिजवण्यासाठी घेतलेलं आहे पुन्हा एक पाच एच पी मोटर पंप, त्याचा साल आहे दोन हजार वीस एकवीसला. याला तर काय कुठं लाईट बिल जोडलेलं नाही. यां हे आहेत पेन्सिलधारक, यांना कुठली योजना ते पेन्सिलधारक असल्यामुळे यांना कुठली योजना घेता येत नाही. मुळात यांच्या घरात जे सगळे जे आहेत नो सगळे सर्व्हिसला आहेत, गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, कोणी एम एस सी बीमध्ये आहे, कोणी याच्यामध्ये आहे, शासकीय आश्रमशाळेवरती कामाला आहे, हे सर्व आहेत ग गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. तर आपण तशीच तक्रार याच्याकडे केलेली आहे. एम एस सीला आपण तसे खोटी लाईट बिलं जोडल्याची आपण तक्रार एम एस सी बीला दिलेली आहे.
नेमकं म्हणणं काय आहे, ह्या महिला कोण आहे, त्यांचं गाव कुठलं आहे आणि एवढ्या उशिरा तुम्हाला हे सगळा विषय का आठवला?
वाणी साहेब, खरं तर आपण माहिती अधिकारामध्ये दोन वर्षापासून टोटली पंचायत समिती विभाग असो कुठल्या प्रत्येक विभागाची आपण माहिती गोळा करतोय. याच्यामध्ये ज्यावेळेस आपण याद्या चालतो त्यावेळेस आपल्याला एक एक भेटते, सापडते. ह्या महिला ज्या आहेत ह्या सीताबाई पुण्याच्या राहणार खटकाळीच्या आहेत. ह्या देवराम लांडे साहेबांच्या ह्या सासू आहेत. देवराम लांडे साहेबांनी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून त्यांनी ह्या योजना लाटलेल्या आहेत.
त्यांनी काय पदाचा गैरवापर केला?
ह्या ह्या ज्या योजना आहेत त्यांच्या घरात नोकर वर्ग असताना सर्व्हिस दिलेल्या आहे.
कुठल्या वर्षी एक सॅम्पल योजना, कुठलं साल?
ही साल आता साधारण ही माझ्या माहिती सतरा अठरापासून ही सुरुवात आहे.
सतरा अठराला देवराम लांडे काय होते?
सतरा कंबर का साहेब अठरा एकोणीस, एकच मिनिट हा, अठरा एकोणीस
अठरा एकोणीसला देवराम लांडे काय होते?
झेडपी सदस्य होते,
सदस्यपदाचा दुरुपयोग.
सदस्यपदाचा दुरुपयोग केलेला आहे.
आता तुमच्याकडे जे पेपर आहेत हे पेपर सर्टिफाय आहेत?
हो हो,
डुप्लिकेट पेपर म्हणजे असं बनावट पेपर नाही.
बनावट पेपर नाही. मी पंचायत समिती माहितीच्या अधिकारात मागतो.
उद्या समजा समोरच्या माणसाने तुमच्यावर आबरू नुकसानाचा दावा ठोकला तर तुम्हाला मान्य असेल?
हो चालेल ना. मी टोटल जे पेपर आहे ते माहिती अधिकारामध्ये, हे तर वाणी साहेब हे किरकोळ आहे. हे जे आत्ता जे तुम्हाला दाखवतोय ही फक्त सुरुवात आहे, हा ट्रेलर आहे. टोटल पिक्चर अजून पुढे यायचे सर.
म्हणजे फार मोठा घोटाळा असू शकतो.
तो हो सर्वात मोठा घोटाळा लांडे साहेबांनी यांच्या पदाचा वापर करून केलेला आहे. नंतर माझ्याकडे अशी अशी पण कागद आहेत का त्यांच्या घरात मोठमोठ्या ज्या योजना आहेत ह्या टोटल योजना त्यांनी स्वतः लाटलेल्या आहेत. आणि गोरगरीब जनतेला कोणाला पाच हजार तीन हजारची ताडपत्री, कुठं गिरण ही सर्वसामान्यांना दिलेली आहे. आणि ज्या मोठ्या योजना मग ती गिरगाय असेल, मोठे जे मोटर असतील, हे पाईप, ह्या मोठमोठ्या ज्या योजना आहेत हे स्वतः त्यांच्या नातेवाईकांनी घेतल्या. ही टोटल माहिती माझ्याजवळ आलेली आहे.
पण नातेवाईक सुद्धा त्यांच्या मतदारसंघातले नागरिकच आहेत ना.
नागरिक आहेत, पण मग इतर सर्वसामान्याला नाही ह्या योजना दिलेल्या. जे नातेवाईक आहेत ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत जवळजवळ. ज्यांना ज्यांना आजपर्यंत योजना त्यांनी दिल्यात मोठ्या मोठ्या, ते सर्व गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. हे तुम्हाला पुराव्यासह मी पुढच्या याला सर्व पुरावे ठेवतो समोर.
आता तुम्ही सांगता ही माहिती खोटी आहे खरी आहे आम्हाला माहीत नाही. आम्ही देवराम लांडेंचं सुद्धा म्हणणं घेणार.
बरोबर, चालेल ना, काय अडचण नाही,
देवराम लांडेंनी तुमच्यावर आबरूनुसार दावा ठोकला तर ती जबाबदारी तुमची राहील.
चालेल, ओके, हो
आम्ही जे प्रसिद्ध करू याची संपूर्ण जबाबदारी तुमची राहील, हे तुम्हाला मान्य आहे.
चालेल, मान्य आहे.
मग फक्त तुम्ही देवराम लांडेचा का विषय व- वरती केला?
काय झालं साहेब, आत्तापर्यंत सर्वात जास्त जे आदिवासी भागात जे सत्ता भोगली असेल ती देवराम लांडेंनी भोगलेली आहे. आणि त्यांनी जे स्वतःच्या पदाचा गैरवापर करून त्याच्या जवळचे नातेवाईक यांनीच ह्या योजना लुटल्यात. तुम्ही मला असं एखादं नाव सांगा का दुसरं कोणी असं योजना हे केलेलं आहे म्हणून?
नाही, आम्हीच तुम्हाला विचारतोय ना, का तुम्हाला अजून दुसरे कोण व्यक्ती दिसले नाही?
दुसरं असं कोणीच नाही आहे का जो योजना लुटल्यात? हेच हेच असे आहेत आदिवासी भागात
नाही, योजना लुटलेला माहीत नाही, पण भाऊ देवाडे सुद्धा जिल्हा परिषद सदस्य होते एवढं आम्हाला माहिती आहे.
होते. भा भाऊसाहेब देवाडे ज्या जिल्हा परिषद होते, पण भाऊसाहेब देवाडेंचं असे नातेवाईक कोणीच नाही आदिवासी भागात वरती का भाऊसाहेब देवाडे आदिवासींच्या योजना लुटू शकतात?
आणि आम्हाला बाकीचं म्हणायचं नाही काही. तर देवराम लांडे जसे तिकडे झेडपी सदस्य होते तसे भाऊ पण होते.
बरोबर, हा भाऊसाहेब देवाडे होते हे मला मान्य आहे, पण भाऊसाहेब देवाडेंच्या आदिवासी आणि ह्या ज्या योजना येतात ह्या टोटल आदिवासींसाठी येतात आणि आदिवासी भागात भाऊसाहेब देवाडेंचा कोणी पाहुणा नाही आदिवासी, त्यामुळे भाऊसाहेब देवाडेंनी काही ह्या योजना लुटलेल्या नाही आहेत. आत्तापर्यंत माझ्या हातात जेवढी माहिती आली त्याच्यामध्ये तर काय मला कुठं काय भेटलेलं नाही.
पण अनेक वेळा अशी चर्चा होते बाबा तुम्ही नंतर मॅनेज होता,
असं कधीच झालेलं नाही आजपर्यंत. दाखवायचं सिंगल कोणाचा चहा पेलो असेल तर
म्हणजे या प्रकरणामध्ये शेवटपर्यंत लढायची तयारी आहे.
आजपर्यंत शेवटपर्यंत स्टार्ट टू एंड आत्तापर्यंत हा फक्त एकच सुरुवात आहे वाणी साहेब. मी तर काय सांगतो तुम्हाला, हे तर सिर्फ झाकी आहे, पुरा पिक्चर अभी बाकी आहे.
तर देवराम लांडेच टार्गेट का हा प्रश्न मगाशी जो विचारला तो इतर तुमच्याकडे म्हणजे फक्त आदिवासी भागच कव्हर करायचा का संपूर्ण तालुका?
बरोबर, फक्त आमचा आदिवासी भाग कव्हर करायचा आहे सध्या ह्या मिनिटाला तरी सध्या.
म्हणजे आदिवासी जनतेची फसवणूक होते.
हो, आदिवासी जनतेची फसवणूक, मग तिथे बस स्टँड असेल, बस स्टँड दुरुस्ती असेल, आता चाललेली विविध विकास कामे असतील, ह्या सर्वांमध्ये टोटली घोटाळा चालू आहे. आदिवासी भागातलं एकही काम हे असं क्वालिटीचं नाही, टोटल बोगस काम आहे. हे सगळ्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, सर्व कामांचं सगळे डिटेल माझ्याकडे अपडेट आहे.
तुमच्या
ती तुम्हाला वेळोवेळी मी जे जेव्हा वेळ मिळेल.
तुमची आता मागणी काय?
माझी एकच मागणी, हे जे शासनाची फसवणूक केलेली आहे यांच्यावरती कारवाई व्हावी.
लाभार्थी आणि त्यांना ज्यांनी मदत केलेली आहे, लाभार्थी सीताबाई मोरे आणि ज्यां त्यांना मदत केली त्यांचे जावई देवराम लांडे यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी, हीच आमची मागणी आहे.
ज्या शासनाच्या अधिकाऱ्यांनी खोट्या योजनांना खतपाणी घातलं किंवा डॉक्युमेंट न पाहता योजनांचा लाभ दिला त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी.
बरोबर. हो, त्यांच्यावरती व्हायला हवी ना. ज्यांनी जे जे आहे याच्या चुकीचे आहे, हो, जे जे या रॅकेटमध्ये आहे त्या सर्वांवरती कारवाई होणे गरजेचे आहे.
जे ह्या रॅकेटमध्ये जे सहभागी असतील
पण तुम्ही आत्ता नेमका विधानसभेच्या अगोदरच हा मुद्दा उपस्थित केला, नक्की एवढा उशीर का?
मुळात मुळात असा विषय आहे, मला राजकारणाशी कुठलंही देणं घेणं नाही. मला जो समाजावरती होतोय अन्याय, समाजा जे गरीब जनतेसाठी येणाऱ्या ज्या योजना आहेत त्या तिथपर्यंत पोचत नाही, हे मधलेच खातात. म्हणून आपल्या तिथ त्याच्या त्यासाठी मी काय केलं, त्यासाठी मी हा मुद्दा आता ओपन केलेला आहे का आता विधानसभेचा याचा काही संबंध नाही आणि माझा राजकारणाशी कुठला संबंध नाही,
तुमच्या पाठीवर कोणी गॉडफादर?
कोणीच नाही. मी हे गेले दोन वर्षापासून माहितीच्या अधिकारात सगळं टोटल कागद गोळा करतो,
तुम्ही जसं मगाशी म्हणाले ये तो सिर्फ झाकी है, बाकी सब बाकी है, तसं तुमच्या पाठीमागं कोणात बोलवतं धनी वेगळा कोणी?
कोणीच नाही, हे स्वतः मीच करतोय.
बंडूशेठ लांडे विधानसभेची तयारी करतायत, कुठेतरी त्यांना खच्ची करण्यासाठी किंवा त्यांना बदनाम करण्यासाठी हे सगळं षडयंत्र रचलं जाते का?
मुळात मोरे साहेब यांनी पराक्रमच असे केलेले आहेत, हे काय आमदारकीला निवडून येणार नाही काय, पण यांनी समाज जो लुटलाय यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे.
मग हे सगळं आत्ताच का, या अगोदर का नाही?
ह्या अगोदर आपण सगळे टोटल कागद काढत सुरू एक माहिती द्यायला आठ आठ महिने लावतात, त्यामुळे याला उशीर होत चाललेला आहे.
बातमी एकतर्फी होणार नाही. आम्ही देवराम लांडेचं सुद्धा काय म्हणणं असेल तर घेऊ.
चालेल ना, काय अडचण
जनतेसमोर सत्य नेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
चालेल वाणी साहेब, काय अडचण नाही.
धन्यवाद. नमस्कार.
हा नमस्कार साहेब.
आत्ता काही वेळापूर्वी पश्चिम पाटीतीलच एक कार्यकर्ता आहे बंडू उतळे, त्यांनी आता पत्रकार परिषद घेतली आणि तुमच्यावर काही गंभीर आरोप केले.
हो हो.
त्याच्यामध्ये प्रामुख्याने असा आरोप आहे की तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर केला आणि तुमच्या सासूला तुम्ही विविध लाभ मिळवून दिले. ते पेन्शनर असताना सुद्धा तुम्ही विविध लाभ, मग त्याच्यामध्ये मोटर संच असेल किंवा पाईप असतील किंवा अशा अनेक प्रकारचे लाभ त्यांना मिळवून दिले, असा त्यांनी आरोप केला आहे. काय उत्तर?
मोरे साहेब, आरोप करणारा मी खरं तर धन्यवाद देईल, कारण त्यांचे आरोप गेल्या दोन वर्षापासून सातत्याने रोज मोबाईलला काही ना काही एक व्हॉट्सअप येतो. मी त्यांच्यावरती खरं तर माझा मी आता इलेक्शन तोंडावर आहे, मी खरं तर एक राजकीय माणूस आहे आणि मला माझा आबरूनुसार दावा मी त्यांच्यावर लावणार आहे. जवळजवळ मी आजच नाही, आज त्याने पत्रकारांच्या समोर सांगितलं, पण याच्या अगोदर नको नको तर असे घाणेरडे व्हॉट्सअपला मी सगळ्याचं स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत आणि मी ते कोर्टा न्यायालयामध्ये मी ते दाखल करणार आहे. समजा सासूने आरोप लाभ घेतला असेल ते आमच्या सासूबाई ते खटकाळचे आहेत, त्यांनी लाभ लाभार्थ्यांना लाभ घेणं त्यांचं कर्तव्य आहे आणि चुकीचा लाभ दिला असेल त्या अधिकाऱ्यांवरती त्यांनी माहिती अधिकार टाकावा किंवा त्यांच्यावरती कारवाई करावं ना. ते मला बदनाम करण्याची खोती त्यांनी घेतली असेल असं मला वाटतंय. तालुक्यामध्ये एकंदरीत राजकारणामध्ये बऱ्याचशा उलथापालथा होतात आणि त्या उलथापालथीमध्ये याच्या मागं कोण आहे याचा मी खरं तर शोध करतोय. बंडू उतळे हा खंडणीखोर आहे. पिलाजी मुंड्याने आत्तामध्ये एक खंडणीखोरची त्याच्यावरती गुन्हा दाखल झालाय. नंतर तीनशे त्रेपन्नचा पाखरे सरांनी एक गुन्हा दाखल केलाय, त्याच्या पण आपल्याकडे सगळे आहे. नंतर एक आश्रम अजनावळे आश्रम शाळेचा माल चोरून गेला म्हणून त्या अध्यक्षांनी एक गुन्हा दाखल केलाय. हे तीन तीन गुन्हे दाखल असताना तो मीडियासमोर येतोय धाडसाने.
देवरामजी लांडे, आपण जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहात, आपण एक जबाबदार पर्सन आहात.
हो,
तुमच्या सासूच्या नावावर जिल्हा परिषदेचा लाभ घेण्याची पात्रता नसतानाही लाभ घेतलाय असा त्यांचा आरोप आहे. पेन्शनर महिलेला जिल्हा परिषदेच्या योजनेचा लाभ घेता येतो का?
असे बरेचसे लाभार्थी आहेत, आदिवासी आहेत, त्यांच्याकडे दाखले असले ते लाभ घेतात. मला कुणाच्यावर असं बोलायचं नाही, पण लाभ घेणं आदिवासी माणसाचं कर्तव्य आहे आणि त्यांनी का लाभ घेतला त्या झेडपी लाभ देते, झेडपीना चुकीचा लाभ दिला असेल त्यांनी झेडपीला विचारावं, त्या अधिकाऱ्याने का चुकीचा लाभ दिला त्या अधिकाऱ्याने विचारावं.
झेडपी अशा लाभ देते ना?
पण उगीच कुणाकून तरी खोती घेऊन ब्लॅकमेल करून देवराम लांड्यांना बदनाम करण्याचं काम जुन्नर तालुक्यामध्ये कुठल्या तरी एखाद्या मोठ्या नेत्याकडून होतंय आणि हा हा खंडणीखोर आहे. याला कुणी जरी आत्ता पाच हजार रुपये दिले तर तो कुणाच्याही विरुद्ध बाहेर देईल, कुणालाही बदनाम करल, हे त्याचा सराई गुन्हेगार येतो. बंडू उतळे मागे एकदा त्यांना ब्लॅकमेल केलं तर चावणचे रामा दुलाजी भालचिम त्यांना भीमाशंकरला त्यांनी किडनॅप केलं, तर निवडणूक होती, त्याने तिथं पण सुपारी घेतली होती आणि मग पोलिसांनी त्याला अटक केली, त्याला रिमांडमध्ये घेतलं आणि ते उदाहरण त्याच्या मी त्याच्यासुद्धा कागदपत्र काढलेले आहेत चावणच्या ग्रामपंचायतीचं, तिथली माणसं त्याने पळून नेली होती आणि त्या पोलिसांनी त्याला मारहाण करून त्याला अटक केली होती. असे अनेक गुन्हे आहेत. माती वाहतूक करत होता, त्याची दारूची भट्टी होती. ते काय असं बंडू उतळे काय Junnar,
देवरामजी लांडे, बंडू उतळे जे कोण असतील त्यांच्यावरती शिक्षा होईल.
मला त्याचं नाव पण घ्यायचं नाही वाणी साहेब.
साहेब, अहो तुम्हीच नाव घेतलंय, मुद्दा आमचा एवढाच आहे का जिल्हा परिषदेला अशा प्रकारे योजनांचा लाभ पेन्शनर व्यक्तीला देता येतो का? आपण अध्यक्ष होता झेडपीचे,
मी मी लाभ मी देत नाही वाणी साहेब.
लाभ घेता येतो का?
लाय लाभ लाभ जिल्हा परिषद देते, पंचायत समिती देते, कृषी विभाग देते आणि घोडेगावचा ऑफिस देते. त्या ज्यांनी लाभ दिलाय त्यांच्याकडे त्यांनी तक्रार करावी, माझा संबंध नाही. मला बदनाम करण्याची खोती त्याला कोणी दिले याचा मी शोध करतोय. जर मला ते कधी नाव कळलं तर थोड्या दिवसामध्ये मी ती पत्र पत्रकार परिषद घेईल. माझ्या पत्रकार परिषदेला जवळजवळ आदिवासी भागातले हजार पाचशे लोक असतील. कारण अशी विनाकारण एखाद्याची बदनामी करणं, एखादा आदिवासी माणूस कुठं जर चालला असेल, तो एखाद्या राजकीय दिशेचा स्वप्न बघत असेल, निवडणुका तोंडावर असतील, अशा माणसाची बदनामी करणं. सासूबाई माझी सासू आहे समजायला आता अनेक माझे नातेवाईक आहेत, अनेक माझे मित्र आहेत, अनेकांनी लाभ घेतलाय. मी लाभ घेतलाय म्हणजे मी लाभ देणारा कोण, लाभ कोण देते? जिल्हा परिषद. शिव मागणी पुन्हा शिफारस काही नसते.
मागणी तुमची असते ना, मागणी, शिफारस.
ज्याची कागदपत्र ओके आहेत त्यांना लाभ दिला जातो कुठल्याही प्रकारचा. आता तर दोन वर्ष आम्ही जिल्हा परिषदेलाच नाही आहेत, मग आता लाभ दिलेत हे कोणी दिले? त्या त्या खात्याच्या अधिकाऱ्यांची ती ती जबाबदारी असते. मग बी डी ओ असेल, समाज कल्याण असेल, जिल्हा परिषदेचा कृषी विभाग असेल, ह्या सगळ्या खात्या खात्यांच्या आदिवासी बांधवांनी अर्ज केल्यानंतर त्यांना तो लाभ मिळतो आणि तो लाभ मिळाल्यानंतर त्यांनी तशी तक्रार जिल्हा परिषदला करावी का यांना लाभ चुकीचा दिलाय. माझा काय प्रश्न आहे? मी काय बी डी ओ आहे, मी काय शिव आहे, मी काय डेप्युटी शिव आहे? तेजूरची माती कुठून घेतली? धरणातून. गाडी कोणाची अडवली? पिलाजी मुंडेची. पैसे कोणाकडे मागितले? पिलाजी मुंड्याकडं. किती मागितले? एक लाख. ती हिडीव शिटिंग करून पिलाजी मुंडेने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. नंतर शासकीय आश्रम शाळा अंजनवळे त्या मुख्याध्यापकाचा पेन हिसकून घेऊन त्यांच्या कानपडाचा गुन्हा दाखल झाला. आता तिकडे तिकडे पळतात. मला या गोष्टीचं वाईट वाटतं पत्रकार मित्रांनो, का ज्या टायमाला एखादा माणूस खंडणीखोर एखाद्या चांगल्या माणसाची कारण नसताना बदनामी करतो, त्याला माझं विनंती आहे का बंडू शेठ तुम्हाला काय करायचं करा, तुम्ही आज घेत नाही वाणी साहेब, मोरे साहेब, सरोज साहेब, हाच विषय नाही काका. तो दररोज तुम्ही मागचा मी तुम्हाला रेकॉर्ड सांगतो, व्हॉट्सअपला रोज रोज एक कमेंट करणार माझ्यावर, मी नालायक, मी चोर, मी असा, मी तसा. रोज रोज त्याला खाली लोक शिवा घालतात का मला रोज शिव्या दिल्याशिवाय त्याला जेवण.
पण तुम्हालाच का?
हा, आता त्याला कोणीतरी मला बदनाम करणार, त्याला कोणतरी सुपारी देते, त्याला कोणतरी पैसे पाणी बाजारातला पुरवतोय, असा माझा थेट आरोप आहे आणि ते लवकरच उघडकीस येईल.
तुम्हालाच का?
देवराम लांड्याची राजकीय कारकिर्दी बदनाम करण्यासाठी
तुमचा इशारा कोणाकडे? वारंवार तुम्ही बोलताय.
माझा इशारा मी एक कन्फर्म केल्याशिवाय नाही, पण याच्या मागं नक्कीच मला काहीतरी कुठंतरी काहीतरी दडलंय आणि ते शोधण्याचं काम माझे कार्यकर्ते असतील, माझ्या मला मानणारा कार्यकर्ता असेल, वैयक्तिक लाभार्थी असेल, ते शोध करतात की बुवा हा बंडूला नक्की कोण ताकद देतोय, तीन तीन गुन्हे दाखल आहेत, त्याला पोलीस अटक करत नाही, मग याच्या मागं कुणाचा हात आहे, यांना कुणाचा आशीर्वाद आहे की जुन्नर तालुक्यातून देवराम लांड्याला बदनाम करून त्याला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करण्याचं काम अशा सुपारी सुपारी घेणाऱ्या माणसाकडून होत असेल. आणि तो आज जो नाव समोर आलंय, आतापर्यंत त्याने पहिल्यांदा बाहेर दिली, तुमचा मला फोन आला, तुम्हाला धन्यवाद. त्यांना काय माहिती आहे की
त्यांचा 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 अजून एक आरोप असा आहे की तुमच्या अनेक नातेवाईकांना तुम्ही इतर महत्त्वाच्या योजनांचा लाभ देता, उदाहरणार्थ गिरगाई
माझे वाणी साहेब, माझे नातेवाईक समाज सगळ्या पत्रकारांना माहिती आहे, जुन्नर तालुक्यालाही माहिती आहे. देवराम लांडेने दोन दोन तीन तीन हजार पिठाच्या गिरणी असेल, ताडपत्रे असेल, मागं ताडपत्रीची चौकशी झाली होती. या पंचायत समितीचा बिडू त्या टायमाला काबा गागरेंनी चौकशी लावली होती. घरोघरी जाऊन चौकशी केली बिडवणी, प्रत्येकाच्या घरावर ताडपत्री होती, प्रत्येकाच्या दारात ताडपत्री होती. ताडपत्री म्हणजे काय? आणि ह्या योजनाच अशा आहेत, ज्या बीबीटीच्या योजना आहेत, ते पैसे लाभार्थ्याच्या नावावर बँकेत जातात. तो लाभार्थी पैसे काढतो, नंतर तो खरेदी करतो. देवराम लांड्याचा काय संबंध आहे? पण उगीच देवराम लांडे चांगला काम करतोय, देवराम लांडेच्या मागे जनता उभी राहते. देवराम लांडेच्या वाढदिवसाला पाच हजार लोक येतात. त्याला एखादा आता काल एका अपघात झाला तर मी प्रत्येक ठिकाणी वाणी साहेब तुम्ही त्याचा नेत आहे, तुम्ही आता मग सगळे तुम्ही सगळे मंडळी
ना, देवरामजी लांडे तुमचं कर्तृत्व संपूर्ण तालुक्याला माहिती आहे. प्रश्न असा आहे की जी व्यक्ती आरोप करते ती सुद्धा तुमच्या आदिवासी भागातलीच आहे.
ती जी व्यक्ती आरोप करते त्यांनी जिल्हा परिषदला आरोप करावा, तिकडे तक्रार करावी आणि तिकडे त्यांनी तशा प्रकारचं त्या शिवण्णा आणि डेप्युटी शिवण्णा समाज कल्याण अधिकाऱ्याला सांगावा की बुवा हे योजना चुकीच्या याने घेतल्यात, ते अधिकारी ती कारवाई करतील. मी कोण नाही. देवराम लांडे निमित्त दोन वर्षे झालं आता इथं आमच्या झेडपीला प्रशासक आहे. मग दोन वर्ष ज्यांनी योजना घेतल्या त्या काय कोणी दिल्या? ज्या ज्या लाभार्थ्याला गरज आहे योजनेची तो लाभार्थी कागदपत्र तयार करतो आणि तशा प्रकारच्या योजना घेण्याचा प्रयत्न करतो. मग ते घोडेगावचं ऑफिस असेल, मग ते समाज कल्याण असेल, ती जिल्हा परिषद असेल, ती पंचायत समिती असेल, आपला जुन्नरचा कृषी विभाग असेल, त्या योजना सगळ्यांसाठी मोकळ्या आहेत.
पण एक पेन्शनर बाई ही लाभ हा लाभ घेऊ शकते का?
मला एक म्हणायचं आहे ते ते त्या जिल्हा परिषदेचे एक एक लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असल्यानंतर त्या माणसाला लाभ घेता येतो, कोणी असो.
नाही, पण तुम्ही एक अध्यक्ष होता.
म्हणजे वैयक्तिक मी असं कोणाचं नाव घेत नाही, पण त्याला आट लावलेली जिल्हा परिषदनं. ज्यांचं एक लाखाच्या आत उत्पन्न आहे त्या माणसांना तो लाभ कुठलाही बी जिल्हा परिषदेचा शासकीय लाभ घेता येतो. आणि आमच्या आदिवासी लोकांनी लाभ घेणं म्हणजे गुन्हा नाही. लोक एवढे घोटाळे करतात, त्यांच्या कोणी माहिती मागत नाही, त्यांची कोणी बदनामी करत नाही. आमच्या माणसाने कुणीही बी एखाद्याना आता ते सगळ्या आमच्या गिरणींच्या पीठ गिरणींच्या माहिती मागवतात.
लांडे साहेब, अ, उतळे यांचं असं म्हणणं होतं की ज्या मोठ्याला ज्या काही योजना आहेत त्या लांडे साहेबांच्या नातेवाईकांना भेटल्या जातात आणि ज्या काही अ, क- कमी याच्या योजना आहेत त्या.
अहो कमी नाही, अहो मी मी माझं सांगतो, प्रत्येक गावामध्ये माझी योजना आहे, तुम्हाला सांगतो मी प्रत्येक गावामध्ये. आणि मी म्हणजे कोण, माझा आणि योजनेचा कवडीचाही संबंध नाही. मी लोकांना शाब्दिक मदत करतो. तुम्हाला पत्रकारांना परत सांगतो की योजना ही अधिकारी देतो, योजना ही अधिकाऱ्याच्या सहीने मंजूर होते. देवराम लांडेच्या सहीना कुठेही योजना मंजूर होत नाही, मला तो अधिकार पण नाही. तो जो कोण सुपारी घेणारा बंडू उतळे आहे त्याचा आयुष्य फक्त सुपारी घेणे आणि एखाद्याला बदनाम करणे आणि आपलं जीवन उदार करणे हा सध्या त्याचा धंदा आहे. परंतु मी त्याला लवकरच कोर्टामध्ये खेचणार आहे. आणि मी आता पोलीस डिपार्टमेंटला पण आवाहन करतो का ज्या माणसावरती तीन गुन्हे दाखल आहेत, खंडणीचा गुन्हा दाखल आहे, तीनशे त्रेपन्न दाखल आहे, अशा माणसाला पत्रकार परिषद घेऊन वेळोवेळी परत बदनाम करता येतं का? मग पोलीस डिपार्टमेंट काय करते? मी आता फडणवीस साहेबांना प्रश्न विचारणार का, गृहमंत्र्यांना, का तीन तीन गुन्हे असताना सुद्धा माणूस अजूनही बदनाम आहे? देवराम लांडेची आशाना बदनामी होणार नाही. देवराम लांडे देवराम लांडे आहे. तुम्ही कधी आदिवासी वादळ सर्च करा, वाणी साहेबाचा सर्च करा, मोरे सगळ्यांना सर्च करा, प्रत्येक ठिकाणी माझ्या हजार पाचशे बातम्या दिसतील.
देवरामजी लांडे, तुम्ही पदाचा दुरुपयोग करून जर अशा प्रकारे चुकीचा लाभ उठवला हे सिद्ध झालं तर देवराम लांडेंची भूमिका काय राहील?
माझ्या पदाचा दुरुपयोग वगैरे काही नाही. मला पदावर वाणी साहेब मला पदावरून उतारलेली दोन वर्ष उलटून गेलेली आहेत आणि मी मी, मी कुणाला नाही हे चुकीचं असं कधी त्या अहो सिद्धार्थ साहेब प्रश्न देत नाही.
सिद्ध झालं तर तुम्ही जेव्हा जिल्हा परिषद सदस्य होते तेव्हा असं सिद्ध झालं तर.
मी तुम्हाला मगाशी सांगितले वारंवार, लाभ देणे हे माझं काम नाही आणि माझ्या सैना कुठलाही लाभ मंजूर होत नाही. त्यासाठी शासनाने अधिकारी नेमलेत, कोणाला लाभ द्यायचा आणि कोणाला द्यायचा नाही याला गाईडलाईन आहेत. उगाच कुणीतरी एखादा येडा माणूस येतो, कुठेतरी आपलं कोणाकोणतरी पाकिट घेतो आणि देवराम लांडेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो. अशा माणसाला इथून पुढे माझा समाज माफ करणार नाही. माझ्या जेवढ्या वैयक्तिक लाभाची जेवढी आदिवासी समाज लोक आहेत ती त्यांना घरी विचारायला जातील. आदिवासी भागामध्ये बोगस रस्ते चालले ते त्यांना माहिती मागता येत नाही. पाईपलाईन बोगस झाल्या ती त्याला माहिती मागता येत नाही. एखाद्या विधवा महिलेने जर एखादा लाभ घेतला असेल त्याची माहिती, ती महिला माझी सासूबाई जरी असेल तरी त्या विधवा आहेत, त्या रिटायरमेंट आहेत आणि म्हणून त्यांनी लाभ घेतलाय का नाही घेतलाय, जिल्हा परिषदनी कसा दिलाय तिकडे विचारायचा. आणि म्हणून कोणीतरी मला माहिती आहे वाणी साहेब, तुम्हाला पण थोडं थोडं माहीत असेल, पण तुम्ही काही लवकर मला सांगणार नाही पत्रकार, तुम्हाला सगळं माहिती आहे पत्रकारांना, तुम्ही हसताय थोडं थोडं, पण हे मला मला राजकारणातून थांबवण्याचा षडयंत्रण आहे. पण ज्या
लांडे साहेब, आम्हाला याबद्दल काहीही माहिती नाही, परंतु आम्हाला एवढं म्हणायचं आहे, मुंडे साहेबांनंतर समाजा आदिवासी समाजानं तालुक्याचं नेतृत्व केलं नाही. आता तुम्ही विधानसभेला इच्छुक आहात, बऱ्यापैकी परिस्थिती तुमच्या बाजूने दिसते.
त्यामुळे तुम्हाला खुडायचा प्रयत्न होतोय का?
त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही आणि त्याच्यामुळेच ही मला अडचण निर्माण होते. माझा स्वभाव भडबड्याचा पडतो, भडबड्याचा बेवाटा आणि ममटा घे चिमटा. शेवटी ही लोकशाही आहे मोरे साहेब. आणि म्हणून उद्या राजकारणात काय करायचं काय नाही तो नंतरचा प्रश्न आहे. परंतु मला जे आता दिसते का कुणीतरी मला बदनाम करण्यासाठी असे बरेचसे चार पाच लोकांना सुपाऱ्या देतात. देवराम लांडे बदनाम झाला तर देवराम लांडे काका घरामध्ये थांबेल, पण देवराम लांडे कधी घरामध्ये थांबणार नाही. जसं पुण्याच्या धंगेकरांनी चांगल्या चांगल्यांना गोडा लावून आता आपण बघतोय ते प्रकरण, तसं यांना सुद्धा या खंडणी खोराला आता माझ्याकडून सुट्टी नाही. या खंडणी खोरावरती तीन गुन्हे दाखल आहेत. पोलीस डिपार्टमेंटनी यांना अटक करावी, यांना अन्यथा अटक केलं नाही तर मला पोलीस स्टेशनला हजारो लोक घेऊन त्या पोलीस स्टेशनमध्ये मला उपोषणाला बसावं लागेल आणि पोलीस डिपार्टमेंटला विचारावं लागेल का असे खंडणीखोर किती आहेत जुन्नर तालुक्यामध्ये. बरं सरळ आहे ना, गुन्हा दाखल आहे आणि जामीन नाही काय ना.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.